सोयगाव शहरासह परिसरातील भाविक भक्तांना, माता भगिनींना व सर्व जनतेला कळवण्यात हर्ष होतो की सोयगाव येथे दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत कथावाचक स्वरगंधर्व हरिभक्तपरायण अनिल महाराज तुपे नाशिककर यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्री शिवमहापुराण कथा व रुद्राक्ष महोत्सव आयोजित केला आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवमहापुराण कथा आयोजन समिती सोयगाव यांनी केले आहे. समारोपास नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा पर्यंत काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण जयश्रीताई महाराज तिकांडे संगमनेरकर यांचे आहे. वादक गायक हरिभक्तपरायण कन्हैया महाराज लाठे, कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सिंथेसायझर वादक हरिभक्तपरायण अरुण महाराज वाळके, शिऊर बंगला वैजापूर. तबला वादक हरिभक्तपरायण सागर महाराज बोराडे, कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम नऊ मार्च शनिवारी दुपारी साडेबारापासून सुरुवात होणार आहे. ठिकाण भैरवनाथ मंदिर, सोयगाव, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. कथेची वेळ सकाळी अकरा ते दुपारी तीन. काल्याचे कीर्तन सकाळी दहा ते बारापर्यंत आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रम आयोजक समस्त गावकरी मंडळ सोयगाव व श्री भैरवनाथ मंदिर संस्थान कमिटी सोयगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे.